नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, आपलं नाव काय?
तेजश्री प्रेमचंद माणगावे.
Okay okay. अ, तुम्ही आपल्या संस्थेकडनं समर्थ सोशल फाउंडेशन या संस्थेकडनं Antox D व Antox T हे घेतलेला बरोबर?
होय.
तुम्ही कशासाठी घेतलेला किंवा तुम्हाला काय त्रास होता हे सगळं सांगा.
ते मला डायबिटीस होतं पंधरा वर्ष झालं.
ओके. ठीक आहे.
ते इन्सुलिन पाच वर्ष झालं आहे.
ओके हां.
हां. त्याच्यासाठी आम्ही हे Antox D आणि Antox T घेतलं होतं.
ओके.
माझे मिस्टर स्वतः ते हे करतात.
हं.
स्वतः विकतात.
आपल्या संस्थेशी जोडून अ, काम पण करत आहात.
संस्थेश संस्थेशी काम करतात.
ओके.
आणि ते त्यांच्या प्रेरणेने मी घेतले ते.
वा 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 छान छान. अ, मला सांगा म्हणजे मागच्या चार चार महिने झालं तुम्ही ह्या संस्थेत जोडून आपल्या Antox D व Antox T घेता.
हं.
चार महिन्या अगोदर तुमची शुगर किती असायची?
शुगर साडेतीनशे जेवल्यानंतर असायची आणि दोनशे ऐंशी जेवायच्या आधी म्हणजे उपाशीपोटी.
ओके. उपाशीपोटी दोनशे ऐंशी आणि जेवणानंतर तीनशे साडेतीनशे प्लस असायची ते पण इन्शुलिन घेऊन.
हं. हां.
तुमचे इन्शुलिनचे युनिट किती असायचे?
इन्सुलिन घेऊन. सकाळी तीस युनिट आणि संध्याकाळी पंचवीस युनिट.
हां. सकाळी तीस युनिट आणि संध्याकाळी पंचवीस युनिट.
पंचवीस युनिट आणि त्याच्याबरोबर ग्लायकोमेट जी टू फोर्टी घेत होते.
ओके ओके. गोळी पण घेत होता टॅबलेट पण चालू होती.
हां.
ठीक आहे. आता तुम्हाला चार महिन्यानंतर किती फरक पडला किंवा काय फरक पडला?
भूक भूक लागायची ते कमी झाले आणि रात्री बाथरूमला उठायला लागायचं ते पण कमी झालं.
ओके. हं. म्हणजे वारंवार युरिनचा प्रॉब्लेम होता तो कमी झालेला आहे आणि वारंवार भूक पण तुम्हाला जास्त लागायची ती पण आता नॉर्मल आहे. प्लस शुगर आता तुमचे रिपोर्ट काय आहे- आहेत?
नॉर्मल आहे. आता उपाशी पोटी पंच्याऐंशी आणि जेवल्यानंतर दोनशे अठ्ठा एकशे अठ्ठावीस.
ओके. वा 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 खूप छान. म्हणजे जी दोनशे ऐंशी होती जेवायच्या अगोदर ती आता तुमची ऐंशीच्या रेंजमध्ये आलेली आहे आणि जी अ, साडेतीनशे प्लस होती ती एकशे अठ्ठावीसच्या रेंजमध्ये आलेली आहे.
हं. हं. हां.
तर जबरदस्त तुम्हाला रिझल्ट मिळालेला आहे. तर तुम्ही आपल्या Antox D व Antox T मुळे समाधानी आहात?
समाधानी आहे.
शंभर टक्के. चालेल चालेल काय हरकत नाही. अं, हा तुम्हाला जो रिझल्ट मिळाला आहे तोच तुम्ही तुमच्या जवळपास नातेवाईकांना मित्र परिवारामध्ये कुणाला शुगर असेल त्यांना नक्की नक्की सांगा. आणि ऑलरेडी संस्थ आपले सर संस्थेतून काम करत आहेत तुमचाच रिझल्ट ते लोकांना सांगतील आणि त्यां- त्यांच्यामुळे तुम्हाला प्रेरणा मिळेल.
हं.
ठीक आहे.
हं.
ओके.